आज या ठिकाणी रमाबाई आंबेडकर नगरमध्ये माननीय पंकजाताई आणि आमच्या सगळ्या नेत्यांच्या सहकाऱ्यांसोबत एक प्रतिकात्मक राहुल गांधींच्या निषेधाचं, त्यांच्या वक्तव्याचं निषेध करणारं आंदोलन आम्ही सुरू केलं आहे. राहुल गांधी यांनी संविधान विरोधी आणि आरक्षणाला मोडीत काढणारी भूमिका सार्वजनिकरित्या परदेशामध्ये मांडली. राहुल गांधी आणि काँग्रेसचा त्रिवार निषेध आम्ही या ठिकाणी करतो. आमचा सवाल आहे, राहुल गांधी यांच्या ओठामध्ये त्यांच्या पोटातली भूमिका का आली? सर्वसामान्य आमच्या समाजातील संविधानिक आरक्षण मोडीत काढण्याचा राहुल गांधी यांचा मानस देशाने स्पष्ट मागितला आहे आणि तो बघितला आहे. आणि म्हणून आमचं आव्हान आहे काँग्रेसला आणि राहुल गांधींना, चैत्यभूमीवर येऊन परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाशी नाक घासून माफी मागेपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवू. बाळासाहेब थोरात असतील किंवा काँग्रेसचे अन्य नेते असतील, हे आता त्याच्यावर मुलामा लावण्याचं कितीही काम करोत, शब्द फिरवण्याचं कितीही काम करोत, तरी आरक्षणाला मोडीत काढणारं आणि संविधानाविरोधी वक्तव्य हे पूर्ण जगाने पाहिलेलं आहे. सवाल हा आहे की उद्धवजी, आता जोडो मारो आंदोलन तुम्ही राहुल गांधींच्या पुतळ्याचं करणार का? तुमचे जोडे आता भांडूपच्या कुठल्या बंगल्यावर पॉलिश करायला गेले आहेत का? तुम्ही ते जोडे बाहेर कधी काढणार आहात? महाराष्ट्र आणि देश पाहू इच्छितोय. पवार साहेब, आता गरिबाच्या बाजूने आणि आमच्या समाजाच्या बाजूने तुम्ही भूमिका घेणार आहात का, हे देश जाणू इच्छितोय. आणि आता भूमिका स्पष्ट करावी लागेल की राहुल गांधी आणि काँग्रेसची आरक्षण विरोधी भूमिका ही संविधानाबाबतच आहे, तर आता तुमची भूमिका तुम्ही या महाराष्ट्राला स्पष्टतेने मांडावी, हे आवाहन सुद्धा आम्ही करतो आहोत.